नवरी मिळे हिटलरला. बारा मार्च प्रोमोमध्ये लीला ऑडिशनमध्ये जाते. तिच्या फोटोचा अल्बम बघून एकजण म्हणतो, काय मॅडम, कुठल्या जमान्यात राहता? जग कुठं चाललंय आणि तुम्ही अल्बम घेऊन फिरताय. आता लीलाला खूप कसं तरी वाटतं. एक एक करून सगळ्याच आत जातात आणि ऑडिशन देतात. लीला आत जाते आणि डायलॉग बोलायला लागते, पण ती एकतर घाबरत असते नाहीतर ओव्हर ॲक्टिंग करते. ते म्हणतात, ओ मॅडम, अजून खूप जण आहे ऑडिशनला, किती वेळ घेणार? पण शेवटपर्यंत लीलाला काय बोलता येत नाही. ती घरी येते आणि खूप अपसेट असते. एजे म्हणतो, लीला काय झालं, तू एवढी शांत का? लीला म्हणते, आज मी ऑडिशनला गेले होते. एक कास्टिंग डिरेक्टर मला काय म्हणाला माहिती आहे? माझा फोटोचा अल्बम खूप जुना आहे, मला ना रिसेंट फोटो क्लिक करायला हवे. एजे म्हणते, ओके. ती म्हणते, एजे मी तिथे गेले ना, मला खूप टेन्शन आलं होतं. मी ॲक्टिंग करायचा खूप प्रयत्न करत होते, पण मला जमेनाच. माझ्या डोक्यामध्ये राहून राहून एकच गोष्ट यायची, माझे फोटो चांगले नाही आहेत. एजे म्हणतो, लीला तू टेन्शन नको घेऊ, चल झोप आता. एजे सकाळी काही लोकांना बोलून घेतो आणि सांगत असतो काय काय करायचं. तेवढ्यात लीला बेडरूममध्ये येते आणि ते लोकं बाहेर जातात. लीला म्हणते, काय झालं, का काढायचं हे सगळं? एजे म्हणतो, तुझं फोटोशूट करायचं ना? आता लीलाला खूप आनंद होतो आणि ती हसायला लागते आणि म्हणते, एजे माझं फोटोशूट? तो स्माईल करतो आणि मान हलवतो. दुर्गा, सरू, लक्ष्मी आणि आजी खाली उभा असतात. त्या लोकांची सारखी ये जा असते आणि ते सगळं विश्वा करून घेत असतो. आजी विचारते, बाळा वर काय चाललं, ही सगळी गडबड कसली? विश्वा म्हणतो, ही सगळी तयारी सुरू आहे ती लीला वहिनींच्या फोटोशूटसाठी. आजी म्हणते, ओ फोटोशूट. तिघींचा खूप जळफळाट होतो. लक्ष्मी म्हणते, हिची लायकी तरी आहे का की एजेंनी तिच्यासाठी एवढं सगळं करावं? दुर्गा म्हणते, फोटोशूट करतायत का बघू कसं करतायत फोटोशूट. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.